बैल खेळून मागितले नाही. हा चल वर रे बैल.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, खूप दिवस झालं चार बाजार झालं गंगाखेडचा बैल बाजाराचा व्हिडिओ आला नाही मित्रांनो, बघू शकता. खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरायला चालू झाली मित्रांनो, बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून खूप अशा मोठ्या प्रमाणात बाजार भरायला चालू झाली मित्रांनो. वार शनिवारचा गंगाखेडचा बैल बाजार असतो मित्रांनो, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी या ठिकाणचा बैल बाजार आहे मित्रांनो, बघू शकता. खूप अशी नजर जाई तिथपर्यंत बाजार भरलेला मित्रांनो. तर काय या बाजाराच्या किमती बैलांच्या चालू त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊन, हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामला नवीन असाल तर त्यांनी फॉलो करा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. नाही राहू दे. तर बघा मित्रांनो, याच्या अगोदर आपण या जोडीचा पोळ्याला व्हिडिओ केलेला होता मित्रांनो, तेव्हा आदतमध्ये वासरं होते, लहान लहान होते. आत्ता बाजारात आणलेले आहेत मित्रांनो त्यांनीच त्याच शेतकऱ्याकडे. दाताला आता दोन दोन झाले, बघून घ्या, एकदम खात्रीशीर वासरे आहेत. खालून हे पायाला बांधा आहे मित्रांनो, कपाळाला थोडा बांधा बघून घ्या, वर इकडा वाशिंगाला हे बी.
काळा ऊस पोरग नाही का?
कोणत्या गावचे आहेत मामा आपले?
माळी इटलापूर.
माळी इटलापूरचे आहेत का?
हम्म.
बरं, कुठे येते गाव आपलं?
आपलं गाव आहे लिमल्यापाशी.
लिमला.
हां.
बरं बरं. खंडाळी भरला इकडं नाही आपलं, परभणी इकडं का इकडं?
हे लिमला, वजूरच्या पलीकडे लिमला.
हां, राजूर वजूरच्या पलीकडं. हां बरं.
हां, लिमला तिथं इटलापूर.
दाताला कसे ते?
हां, इटलापूर माळी.
दाताला दोन दोन झाले का आता?
दाताला दोन दोन. हो.
बरं. पोळ्याला आणले तर आदत होते.
हम्म.
काय म्हणाले याचे?
त्याचे म्हणा एक सत्तर.
एक सत्तर सांगाय सांगायले का?
हम्म.
कामाला पक्के असते ना आता एवढ्याला म्हणून.
कामाला पक्के.
तर बघा मित्रांनो, एकदम आकर्षक आज बाजारातला जोड आहे मित्रांनो, काळे इथं. किमतीला एक लाख सत्तर हजार सांगायले मित्रांनो. दाती दोन दोन आहेत. हेच बैल कुठले आहेत बाय? कोणत्या गावचे?
झोल्याचे.
झोला पिपरी. काय म्हणाले याचे?
एकवीस.
दाताला काही
चार आदत.
आदतमध्ये चार दातमध्ये. कोणता आदत आहे?
हे.
ही आदत आहे आणि हे चार दात आहे. कामाला पक्की समजा.
हम्म.
तर बघा मित्रांनो, आदत चार दातमध्ये वासरे आहेत. गाव जोला, जोला पिपरीचे आहेत. काय मारत गिरत काय नाही ना काय?
नाही नाही.
आपला नाव नंबर काय?
सत्त्याण्णव तीस सत्तावीस पंचवीस तीस.
हां, व्यवहारात आलं होईन कमी रे.
हो.
काय म्हणाल त्या लालची?
ह्याचे एक चाळीस.
हां, नाही नाही पलीकडेचे हे कितीला दिलं ते?
ते एक ते चाळीसला दिलं.
चाळीसला. दाताला कसं होतं?
चार हजार.
हे कसे दाताला?
ह्याचे एक चाळीस आदत आहेत.
आदत आहेत का? बरं, कामाला गिमाला पक्के असते.
हा, उभारून लावून द्यायची.
हे कसा
ह्याचे साठ.
दाताला कसं आहे?
हे आदत आहे.
आदत आहे.
हे चार चार दात आहेत.
हे चार चार दात आहेत का? याची काय म्हणाली?
ह्याची एकवीस.
एकवीस. हे जोड आहे का सिंगल सिंगल आहे? हे कसे दाताला
हे बी आदत आहे.
काय म्हणाले याचे?
ह्याची एक चाळीस.
एक चाळीस. हे सिंगल आहे का? याचे काय म्हणाले? पन्नास. दाती कसा आहे?
सहा दात.
सहा दात. आणि पलीकडे? हो, हे पलीकडे दाती कशी ते?
ह्याचे एक लाख. हे आले दात.
झाला ना. पलीकडे जांभळे काय सांगायले त्याचे? एक पंधरा. दाताला
चार चार आहेत ते.
चार चार दाते, दोन दोन आहेत का? हे पूर्ण जाऊन आपली वनबुजवाडीची. आपला नाव नंबर काय?
हां, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी डबल झिरो सत्तर तीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी डबल झिरो सत्तर तीस. व्यवहारात आलं होईन कमी रे. मी
हो, कमी कमी जास्त देऊ ना.
कुठली दावण आहे? माळाकोळीची का? ह्याचे काय म्हणाले या गोऱ्याचे ढवळ्याचे जोडीचे? हां, एक लाख. दाती कसे आहेत? आदत दोनमध्ये का? हे जोडीचं आहे. याची काय म्हणाले? याची काय सांगायले म्हणलं? दाताला कसे आहेत? दोन दोन. आणि पलीकडा सिंगल आहे का? नाही, एकच आहे का म्हणलं बैल ते? दाताला दोन दात आहे का? त्याची एकाची काय म्हणाले? हां, साठ हजार म्हणायला. कामाला पुरे चाललेले ते सगळे. आपला नाव नंबर काय मामा? नाव नंबर तुमचा? तर मित्रांनो बघू शकता या काळ्या भांड्या जोडीचा सौदा चालू आहे मित्रांनो. फुल पब्लिक सौदा आहे गंगाखेड गेलो बाजारात. बघा मामा आता इकडे सौदा चालू आहे.
पळू नका, पळू नका. लोन तुम्हाला रुपया देऊन गेलो नाही. पाचशेची नोट हातात ठेवली तुम्ही मला फिक्स भाव दाखवा. असे असे द्यायचेच नाही. तुम्ही द्यायचे पहिले नव्वद. हा, जरा पळू नका, या इकडे. पळू नका हो, पळू नका हो. महागायला तुम्हाला मी महागन असं. म्हणा बरं बाबा, तुम्ही असं बोलायचंच नाही. पंच्याण्णव काय होते फायनल दाखवा बरं. फायनल दाखवा.
म्हणा फायनल म्हणा. तुमचा माल आहे, तुम्ही किती म्हणा, मला ते नाही माहित काका. तुमचा माल आहे, तुम्ही अजून दोन लाख म्हणले तरी मला काय त्याचं थोडं म्हणायचंय काय मग म्हणा, अशी असली पाहिजे.
हम्म.
ऐंशी नव्वद म्हणलो नाही बाबा, हे म्हणू नका. पैसे असं कसं म्हणायले तुम्ही?
कसे येतो दाताला? दाताला दोन्ही पण आले ते का?
आजच आहे. हो.
आपलं गाव गोप्याचे नळ दिळ.
गोपा.
पहिले भरतीला.
नाव नंबर काय आपला? नाव नंबर आपला?
व्यंकटेश रामकिशन दुश्मन.
Mobile number?
ब्याऐंशी एकसष्ट अठ्ठ्याण्णव एकोणऐंशी ब्याऐंशी.
ठीक आहे. किंमत काय ठेवली याची?
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख का? कुठले सोय रे गोरे? तर बघा मित्रांनो, आदतमध्ये असते ना वासरू, एक शिक्का जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. हम्म. कुठलेत मा? जाताळ्याचे का? दाताला कसे येतो? आदत आहेत का? अं.
असू द्या ठोका. प्रकाशला बोलू का सरपंचाला? बोलवायचं का त्याला? लावू का फोन? मग ठोका बैल, ठोका बैल,
म्हणले ना पैसे तुम्ही फक्त सांगा असं मागा.
ठोका. मागितले बैल, बैल पाहुणे हो म्हणून नाही का बैल शहाणा एकावरच पैसे लावायला मी.
बैल बैल एकच बैल आहे, ऐकून घ्या.
बैल एक आहे तुमचा, एक आहे म्हणूनच बैल मी कमी जास्त असते जोडाखाली. मग तुमची गाडी केली नाही. हा बैल मोठा आहे. आम्ही तुमची ह्या काही कोणी आम्ही ते नाव बोट ठेवणे जबानगिरी असते, ठोकायची असते तर ठोका. बैल खेळून मागितले नाही. हा चल वर रे बैल.
काय आहे दाताला? दाताला आलेले आहेत का?
हो, दाताला आले.
काय म्हणाले जोडीचे?
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर.
कसा बैल मोकळा देईल मामा, बैल मार्क असल्यावर मी एक पंच्याहत्तर.
तर बघा मित्रांनो, कडदाता वैत किमतीला एक लाख पंच्याहत्तर हजार सांगायले. आडगावचे बघून घ्या. याच्या तीन जोड्या आहेत. हा, याचे काय म्हणाले हो दाजी? काय सांगायले याचे?
ते एक पंचेचाळीस.
झालेले दाताला? आता आलेले एक पंचेचाळीस. समोरचे कसे ते? राम राम.
गॅरंटीचे गॅरंटीचे.
हे कसे दाताला?
हे दाताला आले हे बी.
ह्याची काय म्हणाले?
त्याचे एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. पलीकडे एक पंच्याहत्तर का ते पाठीमागले?
हा, त्याचे एक पंच्याहत्तर.
ते दाताला आलेले.
हो.
या तीन जोड्या आहेत का आपल्या?
हा, तीन जोड्या.
कामाच्या पक्क्या?
कामाच्या पक्क्या.
खात्रीशीर?
खात्री फुल.
आपला नाव नंबर काय दाजी?
राम दिगंबर क्षीरसागर, राहणार आडगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट दहा चौऱ्याहत्तर अठ्ठावन्न.
सत्त्याण्णव पासष्ट दहा चौऱ्याहत्तर अठ्ठावन्न.
दहा चौऱ्याहत्तर अठ्ठावन्न.
ठीक आहे.
तांबड्याची पन्नास.
पन्नास हजार. कसा आहे दाताला?
आठ अठ्ठेचाळीसला देऊ.
द्याला अठ्ठेचाळीसला द्यायचं.
नाही, द्यायचे अठ्ठेचाळीस.
दाताला कसा आहे?
अर्धा ते.
हे मोठ्याची काय म्हणाले?
हे दोन आहे, हे दोन आहे, हे दोन आहे.
हे पूर्ण दोन दोन आहेत.
हो.
या सिंगलची काय म्हणाले मोठ्याची?
तुमचे नव्वद सांगायला, पंच्याऐंशीला देऊन टाकायचं.
सांगाय नव्वद सांगायला. पंच्याऐंशीला. याची जोडीची एक चाळीस प
हे एक चाळीस, एक पंचेचाळीस सांगून एक चाळीस, एक पस्तीस अस.
द्यायचं. हे ते पलीकडं कसं आहे?
पंचेचाळीस, त्रेचाळीसला दे.
बरं, आपला नाव नंबर काय?
सत्याहत्तर त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणीस पन्नास.
सत्याहत्तर त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणीस पन्नास. आपलं गाव?
नरवड.
नरवड.